INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ जयहिंद बँकेचे संस्थापक अध्यक्ष विलास देसाई यांच्या प्रमुख संकल्पनेतून तसेच प्रामुख्याने रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ तथा अंबरनाथ जयहिंद बँकेच्या संयुक्त विद्यमाने केवळ आणि केवळ पोलीस प्रशासनातील अधिकारी तथा कर्मचाऱ्यांकरिता, विशेषतः महिला पोलीस भगिनींकरता विनामूल्य अशा मेगा मेडिकल हेल्थ चेकअप शिबिराचं आयोजन दिनांक 31 मे 2024 रोजी सकाळी 9:30 ते 12:30 या कालावधी अंतर्गत रोटरी कम्युनिटी हॉल, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या अध्यक्षा डॉक्टर लीना धांडे, सचिव तसेच कॉर्पोरेट ट्रेनर मुकेश विसपुते तथा अंबरनाथ जयहिंद बँकेच्या सर्वेसर्वा रूपा देसाई यांच्या विशेष आयोजनातून तसेच डॉक्टर किरण शिंदे यांच्या विशेष सहकार्यातून आयोजित सदर विनामूल्य मेगा मेडिकल हेल्थ चेकअप शिबिरांतर्गत अंबरनाथ शहरातील सुप्रसिद्ध तज्ज्ञ नामांकित गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर रमया जटाले, नेत्रचिकित्सक डॉक्टर यतीन भिसे, डेंटिस्ट डॉक्टर श्रीकांत गर्जे, डॉक्टर सुजाता मानकामे यांच्या माध्यमातून तब्बल 58 पोलीस बांधव तथा भगिनींच्या विविध चाचण्या, सल्ला तथा औषधोपचार तसेच सुप्रसिद्ध कॉर्पोरेट ट्रेनर मुकेश विसपुते यांच्या माध्यमातून पोलीस प्रशासनातील पोलिसांसाठी तणावमुक्ती विशेष मार्गदर्शन सेशन तसेच ब्रेन योगा एक्सरसाइज, गाणी, खेळ, डान्स, क्रीडा अशा विविध माध्यमातून अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेल्या सदर महाआरोग्य शिबिराला यशस्वीतेची नवी उंची प्राप्त करून दिली. सदर महाआरोग्य शिबिरांतर्गत विशेष अतिथी म्हणून निमंत्रित असणाऱ्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत तथा समाजसेविका सुमती पाटील यांचा पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच अंबरनाथ जयहिंद बँकेचे संस्थापक अध्यक्ष विलास देसाई यांच्या विशेष संकल्पनेतून रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या अध्यक्षा डॉक्टर लीना धांडे तथा अंबरनाथ जयहिंद बँकेच्या सर्वेसर्वा रूपा देसाई यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर महाआरोग्य शिबिराच्या यशस्वी आयोजनाकरिता रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे सचिव Rotarian मुकेश विसपुते, past president Vikram Tawde, Rotarian Makarand Chavan, Rotarian Vivek Chaudhari तसेच डॉक्टर किरण शिंदे, श्रीराम डेंटल क्लिनिक व गुरुकृपा डायग्नोस्टिक सेंटरचे अनेक डॉक्टर तथा कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी केवळ आणि केवळ पोलीस प्रशासनासाठी सदर महाआरोग्य शिबिर आयोजनाबाबत रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ तसेच अंबरनाथ जयहिंद बँकेचे विशेष आभार मानले. सदर शिबिराच्या आयोजिका रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या अध्यक्षा डॉक्टर लीना धांडे तसेच अंबरनाथ जयहिंद बँकेच्या सर्वेसर्वा रूपा देसाई यांनी सदर महाआरोग्य शिबिरासाठी विशेष सहकार्य करणाऱ्या सर्वच तज्ज्ञ नामांकित डॉक्टर्स तथा स्टाफ तसेच एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थिती लावणाऱ्या पोलीस प्रशासनाचे विशेष आभार मानले. तसेच भविष्यात देखील संयुक्तरित्या असे इतर अनेक सामाजिक उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवले जातील असा ठाम विश्वास देखील डॉक्टर लीना धांडे तसेच रूपा देसाई यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
जाने वाला है हो।
पाय पाय
ठीक है, तुम्ही बसा. पल जो ये जाने वाला
है हो, आने वाला पल जाने वाला है, सके तो इसमें जिंदगी बिता लो, पल जो ये जाने वाला है हो, आने वाला पल जाने वाला है.
Happy birthday, sir, in advance. Happy birthday. Happy birthday, sir. Advance.
Thank you, thank you.
रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ आणि अंबरनाथ जयहिंद बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आज आम्ही इथे मेगा मेडिकल चेकअप केवळ आपल्या पोलीस बांधवांसाठी आयोजित केला होता. अंबरनाथ जयहिंद बँकेचे संस्थापक अध्यक्ष विलास देसाई साहेब यांच्या संकल्पनेतून आम्ही आज हा कार्यक्रम इकडे साकारला आहे. ह्या कार्यक्रमात आम्ही डॉक्टर श्रीकांत गर्जे यांचे गर्जे डेंटल क्लिनिककडनं ओरल आणि डेंटल तपासणी ठेवली. डॉक्टर सुजाता मानकामे यांच्या गुरुकृपा डायग्नोस्टिक सेंटरमधून आम्ही त्यांच्यासाठी HbA1c व क्रियाटिनिन ह्या महत्त्वाच्या तपासण्या ठेवलेल्या होत्या. डॉक्टर यतीन भिसे, ज्यांचे मुरलीधर नर्सिंग होम आणि मॅटर्निटी हॉस्पिटल आहे, त्यांनी इथे आज नेत्र तपासणी ठेवली होती. डॉक्टर किरण शिंदे, किरण डायग्नोस्टिक सेंटर ह्यासुद्धा आमच्या को स्पॉन्सरर होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे सेक्रेटरी मुकेश विसपुते, जे स्वतः कॉर्पोरेट ट्रेनर आहेत, त्यांनी तणावमुक्तीसाठी फार सुंदर असं सेशन इकडे पोलिसांसाठी सादर केलं. यामध्ये पोलिसांनी गाणी गायलीत, डान्स केला आणि विविध आम्ही त्यांच्याकडून ब्रेन योगा एक्सरसाइजेस असे वेगवेगळे तणावमुक्तीचे कार्यक्रम आम्ही करून घेतलेत. पोलिसांची माई म्हणजे आमच्या ॲन सुमती पाटील मॅडम ज्या आहेत, त्या स्वतः इकडे होत्या कार्यक्रमात. डॉक्टर निशिता मानकामे, डॉक्टर रम्या जटाले यांनी विशेषतः, ज्यांचं गौतम हॉस्पिटल आहे, ज्या स्वतः स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, त्यांनी आपल्या महिला पोलीस भगिनींसाठी गायनॅक चेकअप ठेवलेलं होतं आणि पुढेसुद्धा आम्ही त्यांच्यासाठी असे विविध कार्यक्रम करत राहू अशी आमची इच्छा आम्ही व्यक्त केली आहे. कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद मिळाला. साधारणतः 54 पोलीस आणि त्यांच्या फॅमिली मेंबर्सनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला.
सर, पोलिसांसाठी नेहमीच त्यांचं काम ताणतणावाचं असतं आणि आमचे बँकेचे संस्थापक अध्यक्ष विलास देसाई यांची ही संकल्पना होती की त्यांच्यासाठी तणावमुक्तीसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे, त्यांचं मेडिकल चेकअप झालं पाहिजे, ज्या गोष्टींकडे त्यांचं दुर्लक्ष होतं, तर आपण एक बँकेच्या माध्यमातून एक इनिशिएटिव्ह घेऊन त्यांच्यासाठी काही करावं या संकल्पनेतूनच आम्ही हा कार्यक्रम रोटरी क्लबच्या बरोबरीने केला. अनेक डॉक्टरांचं अंबरनाथमधले आम्हाला सहकार्य लाभलं आणि तो कार्यक्रम यशस्वी झाला. सो संकल्पना खूप छान पद्धतीने आम्हाला राबवता आली. 50 दोन्ही अंबरनाथ ईस्ट आणि वेस्ट दोन्ही पोलीस स्टेशनला आपण कळवलं होतं. सिनियर PI Bhagat साहेबांनी याच्यासाठी स्पेशल एफर्ट्स घेतले. पण आता सुट्ट्यांचा टाईम आहे, बरेच लोक सुट्टीवर आहेत, तरी पण एक 50-60च्या दरम्यान किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोकांनी ह्याचा नक्कीच घेतला. म्हणजे सकाळची फिगर जी होती ती 55पर्यंत लोकं आलेली होती, ती 70पर्यंत जाईल. आणि असंही आम्ही आता ठरवलं की जी लोकं नाही येऊ शकली आहेत त्यांच्याहीसाठी नंतरही आम्ही सरांना सांगितलं की पुन्हा एकदा तुम्ही आम्हाला वेळ द्या, तर उरलेल्या लोकांसाठी आपण करू. महिला पोलिसांसाठी सुद्धा आम्ही विशेष चाचण्या घेतल्या, त्यांच्या काही टेस्ट त्यांच्यासाठी पण, कारण बऱ्याच गोष्टी अशा असतात, काही गोष्टी महाग असतात, त्यांच्या इकडे वेळ नसतो, तर त्या डॉक्टर रम्या जटालेच्या माध्यमातून त्यांचेही चेकअप झालेला आहे आणि इतर काही त्यांना पुढे काही मदत हवी असेल तर मॅडम अवेलेबल असतील त्यांच्यासाठी. अंबरनाथ जयहिंद बँक, रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ या दोघांनीही ही संकल्पना संयुक्तरित्या राबवली आणि अनेक डॉक्टरांचा, डॉक्टर यतीन भिसे, डॉक्टर सुजाता मानकाम यांची गुरुकृपा डायग्नॉस्टिक सेंटर यांनी रक्त चाचणी आणि हे सगळं त्यांच्या माध्यमातून झालं आहे. डोळ्यांची तपासणी यतीन भिसेंच्या माध्यमातून झाली आहे. डेंटल डॉक्टर गर्जेंच्या माध्यमातून झालं आहे. डॉक्टर किरण शिंदेही तिथे होत्या, त्यांनीही काही पुरस्कृत केल्या काही गोष्टी. आणि मुकेश विसपुते जे रोटरीचे सेक्रेटरी आहेत त्यांनी हे तणावमुक्तीवरती खूप सुंदर लेक्चर अरेंज केलं आणि डॉक्टर रम्या जटाले स्त्रीरोगतज्ञ, अशा सगळ्या या अशा टीमनी आजचा कार्यक्रम यशस्वी केला. पोलीस जे म्हणतात कंटिन्युअस आपल्यासाठी काम करत असतात, कायदा सुव्यवस्थेसाठी त्यांचं काम आहे. आत्ताचा इलेक्शनचा पिरियड होता, प्रचंड बंदोबस्त आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांच्यावर प्रचंड ताणतणाव होताच. तर कुठेतरी त्यांना एक स्ट्रेस मॅनेजमेंट कशी म्हणजे कसं आपण त्याला डील करायचं, हे एक बँकेचा एक छोटासा खारीचा वाटा बँकेने उचलला की आपण एक पाऊल पुढे जाऊन त्यांना ह्यात मदत करावी, हाच त्याच्या मागचा आमचा उद्देश होता.
आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रोटरी क्लब येथे रोटरी क्लब अंबरनाथ आणि जयहिंद बँक यांनी पोलीस अधिकारी अंमलदार यांच्यासाठी मेडिकल चेकअप कॅम्प ठेवलेला होता. त्या ठिकाणी डोळ्यांची तपासणी करण्यात आली, दातांची तपासणी करण्यात आलेली आहे, HB1 शुगरची तपासणी करण्यात आलेली आहे आणि महिलांची देखील महिला डॉक्टर श्रीमती जटाळे मॅडम यांनी तपासणी केलेली आहे. तसेच त्या ठिकाणी स्ट्रेस मॅनेजमेंटबाबत डॉक्टर विसपुते यांनी सुद्धा एक 20 ते 25 मिनटं असे सुंदर प्रकारे स्ट्रेस मॅनेजमेंट लेवल कमी करण्यासाठी आणि होऊ नये, आला तर काय करावे यासाठी अतिशय उपयुक्त माहिती दिली. सदरच्या ठिकाणी डॉक्टर गर्जे, किरण शिंदे मॅडम, लीना धांडे मॅडम रोटरीच्या, त्याचप्रमाणे जटाळे मॅडम, त्यानंतर विस्पुते साहेब, तर असे 6 तज्ज्ञ डॉक्टरांनी पोलीस खाते जवळजवळ 50-55 लोकांनी ह्या म्हणजे सहभाग घेतला आणि सर्वांचे सॅम्पल घेण्यात आलेले. त्यांना काय करावे या देखील बाबत देखील समजा अजून फाईल येणं बाकी आहे, परंतु काय काळजी घ्यायला याबाबत त्यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे यानंतर देखील ते समजा काय अशी आवश्यकता भासेल त्यांना जेव्हा जेव्हा शक्य आहे तर रोटरी क्लब आणि जयहिंद बँक किंवाही अजून इतर काय आमचे पोलीस अधिकारी आम्हाला यांच्यासाठी सुद्धा चेकअप कॅम्प घेणार आहेत. तर पोलीस स्टेशनच्या वतीने मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि आमच्या अधिकारी अंमलदार यांनी सुद्धा त्याला वेळात वेळ काढून रात्रपाळी दिवसपाळीच्या यातून इलेक्शनच्या ड्युटीमधनं सुद्धा सहभागी होऊन स्वतःसाठी म्हणजे आता अवेअरनेस निर्माण झालेला आहे, जागृत झाले, त्यांनी सुद्धा चेकअपला सहकार्य केलं. उपाशी पोटी आले, नाईट केलेली आणि सर्वांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात चेकअप कॅम्प झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. लीना धांडे मॅडम असतील, किरण शिंदे, जटाळे मॅडम, विस्पुते सर, जयहिंद बँकेचे रूपा देसाई मॅडम आणि अजूनही त्यांचे एक सहकारी आलेले होते. या सर्वांनी अतिशय इनिशिएटिव्ह घेऊन हा कार्यक्रम सक्सेसफुल केलेला आहे. तर पुन्हा मी त्यांना सर्वांना धन्यवाद देतो.